चला आज बनवते मी मसाला कारलं. त्यासाठी कारले घेतलेले मी आणि ते धुवून घेतलेले आणि त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून आपल्याला थोड्या वेळ राहू द्यायची येते. आणि नंतर मला मी कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेणार आहे, म्हणजे पटकन शिजतात. त्यासाठी मी आता कुकरमध्ये टाकते बघा. आता गॅसवर आपल्याला कुकर ठेवून द्यायचा आहे आणि एक शिट्टी होऊ द्यायची फक्त, लगेच गॅस बंद करायचा. आणि इकडे आता मी मसाला करते कारल्याचा. त्यासाठी कांदा टाकलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे. कांदा मस्त भाजून झालेला आहे बघा आपला. आणि त्याच्यामध्ये आता खोबरं टाकते मी. खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि खडे मसाले टाकलेले मी थोडे, ते सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. टोमॅटो टाकलेले आणि त्याच्यामध्ये आता मी आलं लसूण टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे मसाला. आपला मसाला काढून झालेला आहे बघा मिक्सरमधून. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे मी आणि तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. आता मी आमचूर पावडर टाकलेली, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. मी लिंबाचा रस टाकते, पण आता आमचूर पावडर टाकलेली आहे. आणि कारले एकदम कडू पण नाही लागत, खूप छान कारले लागतात. आणि मसाले टाकलेले, काश्मीरी मिर्च पण टाकलेली आहे, घरचा मसाला पण टाकलेला आहे, हळद, धणे पावडर, जिरे पावडर. आणि छान आता होऊ द्यायचे बघा आपल्याला मस्त कारलं आपलं. छान मसाल्यामध्ये कारलं बघा होतं आहे आपलं. सगळं मसाला मिक्स करून घ्यायचा आहे, कारलं मसाला. आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचे. आणि बघा मस्त आता त्याला तेल सुटलेलं आहे बघा मसाल्याला, कारण आपण कुकरमध्ये शिजवून घेतलं होतं एक शिट्टी कारलं, त्याच्यामुळे पटकन तयार झालेलं आहे आपलं कारलं, मसाला कारलं. मीठ टाकलेले आहे चवीनुसार, थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. आणि मस्त एका ताटामध्ये आता मी काढून घेणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.
खूप छान कलर आलेला आहे भाजीला आपल्या, कारण मी काश्मीरी मिर्च टाकली होती थोडी. आणि आपली मसाला कारलं तयार झालेले मस्त खाण्यासाठी.